मुंबईत ओबीसी जनमोर्चा आयोजित राज्यस्तरीय ओबीसी परिषद नुकतीच पार पडली. मुंबई पत्रकार भवन संघाच्या हॉलमध्ये ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. संघटनेचे अध्यक्ष प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या अध्यक्षतेखाली ही परिषद संपन्न झाली. ओबीसी आरक्षण, राजकीय आरक्षण, त्याचप्रमाणे मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटर लागू करून ओबीसीत घुसखोरी करण्याच्या प्रयत्नांना राज्य सरकारच्या संदर्भात यावेळी चर्चा करण्यात आली. हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरमध्ये ओबीसींच्या वतीने भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात येणार आहे आणि ही परिषद सरकारच्या चुकीच्या धोरणांच्या विरोधात या परिषदेमध्ये आक्रोश मत व्यक्त करण्यात आलं. परिषदेला राज्यभरातून विविध मान्यवर उपस्थित होते.
महात्मा ज्योतिबा फुले की राजर्षी छत्रपती शाहू महाराज की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की
धन्यवाद. जय. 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 जय ओबीसी. छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिबा फुले यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा, राजर्षी शाहू महाराजांचा. जय ओबीसी. विजय असो, विजय असो, विजय असो.
राष्ट्रपिता महात्मा फुल्यांचा
विजय असो.
अरे ओबीसी एकता जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद,
ओबीसी एकता जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद,
ओबीसी एकता जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
जय ओबीसी,
जय ओबीसी,
जय ओबीसी, जय ओबीसी,
जय ओबीसी, जय ओबीसी.
एकच नारा, एकच पर्व, जो ओबीसी के हित की बात करेगा
ओबीसी सर्व. वही देश में राज करेगा.
ओबीसी के हित की बात करेगा,
वही देश में राज करेगा.
जय ओबीसी, जय ओबीसी. एकच नारा, 2 सप्टेंबरचा GR रद्द करा. एकच नारा, 2 सप्टेंबरचा GR रद्द करा. ओबीसीच्या पाठीत खुपसलेला खंजीर बाहेर काढा.
बाहेर काढा, बाहेर काढा.
ओबीसीच्या पाठीत खुपसलेला खंजीर बाहेर काढा.
बाहेर काढा, बाहेर काढा. जय ओबीसी.
नहीं चलेगी दादागिरी, नहीं चलेगी.
एकच पर्व, एकच पर्व.
काळा GR रद्द झालाच पाहिजे.
ओबीसी एकता जिंदाबाद. ओबीसी एकता जिंदाबाद.
ओबीसीच्या पीएचडीच्या विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप मिळालीच पाहिजे. ओबीसीच्या पीएचडीच्या विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप मिळालीच पाहिजे. महाज्योतीला 25,000 कोटीचा फंड मिळालाच पाहिजे. जे मराठ्यांना ते ओबीसीला मिळाला.
तुम्हाला सगळ्यांचा या मंडळींचा परिचय, आपला सगळ्यांचा परिचय व्हायला पाहिजे. या दृष्टिकोनातून फक्त काही.
आयुष याचा संस्थापक सदस्य आहे आणि मी मुद्दाम एक आग्रहाने तुमच्याकडे.
ओबीसी जनमोर्चाचा एक कार्यकर्ता आहे.
जय ओबीसी. मी भास्कर उमाजी चव्हाण, कुणबी समाज संघाचा माजी सहसचिव म्हणून काम करतो आणि विविध सामाजिक शैक्षणिक संस्थांमध्ये कार्यरत आहे.
जय ओबीसी. मी संदीप लक्ष्मण तांबड, तालुका खेड, कुणबी समाज उन्नती संघ कार्यकारी.
नमस्कार.
हे गॅझेटियर कुठून आलं? गॅझेटियरचा पुरावा तुम्ही काय देणार? तर ही कमिटी नेऊन या कमिटीच्या मार्फत काय करायचं, त्यांनी यांना त्या कमिटी म्हणजे SDO ना मदत करायची आणि ते द्यायचे. तुम्हाला माहिती आहे 2 तासामध्ये, परंतु सांगायला अतिशय दुःख वाटतं, जे आमचं आरक्षण आहे ते आम्हाला वाचवण्यासाठी जीव द्यावा लागतो, याचं खूप मोठं दुःख आहे. 13 ओबीसींनी या मधल्या अवधीमध्ये संपूर्ण आमचे कोकणातले काय नाव त्यांचं, नावडे, हा सुनील नावडे, मी तेवढ्यात घेत फक्त तेवढं ना, तर त्यांच्यासहित सगळे 13 जण महाराष्ट्रामधून आपल्या मुलाबाळांचं काय होणार, ह्या मराठ्यांनी जर संपूर्ण जर आक्रमण केलं ओबीसीनं तर काय होणार, 13 जणांनी या ओबीसीच्या या आपल्या भूमिकेसाठी प्राण गमावलेले आहेत.
नावाले.
तर त्यांच्यासाठी आपण सगळ्यांनी एकदा उभं राहून आपण त्यांना श्रद्धांजली व्हावी. माननीय श्री अनिल नवगणे साहेब यांची ओबीसी जनमोर्चाचे राज्याचे उपाध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती आपण या ठिकाणी त्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचं कौतुक करत आहोत. नवगणे साहेब, आपलं सहकार्य हे ओबीसी जनमोर्चाला निश्चित स्वरूपामध्ये अण्णांनी त्यांना नियुक्तीपत्र सुपूर्द करावं.
पांडुरंग मेलगळ सांगली.
की जे धनगर समाजाचं सगळ्यात मोठं आंदोलन जे बारामतीला झालं, त्या आंदोलनाचे जनक आणि उपोषण करते, जवळपास 9 दिवस उपोषण केलं आणि देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी आले आणि त्यांनी त्या ठिकाणी जवळ 5-6 लाख लोक त्या ठिकाणी होते आणि त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसनी उपोषण होताना शब्द दिला की तुम्ही आम्हाला सत्तेत बसवा, आम्ही धनगर समाजाला STचं आरक्षण पहिल्या कॅबिनेटमध्ये देऊ. आणि ती त्यांच्या गळ्यात ते हळू ते अडकलेलं आहे, ते पांडुरंग मेलघर म्हणून अडकलेलं आहे, ते अजूनपर्यंत ते काही खाली बी जायना आणि वर बी येईना झाले. असे पांडुरंग मेलघर आता आपल्या ओबीसी जनमोर्चाचे उपाध्यक्ष म्हणून पूर्ण महाराष्ट्रभर आपलं नेतृत्व करणार आहे आणि एक चळवळीचा कार्यकर्ता.
चळवळीचा एक म्होरक्या या नात्यानं जे सातत्यानं काम करत असतात आमचे सहकारी माधवजी कांबळे हे राज्याचे समन्वयक होते आणि आहेत आम्ही समजतो, ते सरचिटणीसपदी ओबीसी जनमोर्चाच्या त्यांची आम्ही या जनमोर्चा नियुक्ती करत आहे. Madhav Kamble.
Madhav कांबळेंची आपल्या ओबीसी जनमोर्चामध्ये फार मोठं योगदान आहे. मुंबईतलं कुठलंही आंदोलन असू द्या, Madhav Kamble त्यांची कुणबी युवा संघटना घेऊन त्या ठिकाणी कलेक्टर ऑफिस असू द्या, तहसीलदार ऑफिस असू द्या, कुठलंही आंदोलन असू द्या. आणि विशेष त्यांची ओळख म्हणजे दिवाळीमध्ये जी बळी पहाट म्हणून जो आहे ओबीसीमध्ये, कुणबी समाजामध्ये बळी पहाट कार्यक्रम असतो, त्यामध्ये नांगर घेतलेला शेतकरी वगैरे तुम्हाला पाहायचं असेल तर बळी पहाटच्या कार्यक्रमाला मी गेली सतत 5 वर्ष त्या कार्यक्रमाला मी जात असतो आणि अतिशय 6 वर्ष झाली, हे 6 वर्ष मी त्या बळी पहाटाच्या कार्यक्रमाला झालो आणि मोठी चांगलं संघटन माधव कांबळेंनी हे केलं आहे. ओबीसी जनमोर्चाला त्यामुळे फार मोठी ताकद जी आहे आपल्याला मिळणार आहे.
आणि त्यानंतर ज्यांचं मी नाव घेतोय त्यांचं नियुक्तपत्र अगोदरच दिलेलं आहे. कुणबी समाज उन्नती संघाचे माजी सरचिटणीस आणि आपल्या ओबीसी जनमोर्चाचे सरचिटणीस म्हणून ज्यांनी काम केलं त्यांना प्रमोशन देऊन त्यांना उपाध्यक्षपदी राज्याच्या त्यांची नियुक्ती केलेली आहे ते अरविंदजी डाफळे साहेब. आणि यांच्याकडे जी जबाबदारी दिली आहे ती मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका, पनवेल महानगरपालिका, कल्याण, त्याची जबाबदारी त्याची संघटना बांधणीच्या दृष्टिकोनातून आपण त्यांच्यावर जबाबदारी टाकलेली आहे, ठेवून दिलेली आहे. तर ते अरविंदजी डाफळे साहेब त्यांचंही आम्ही मनापासून अभिनंदन करतो. आहे आमचे इथे बरेच निर्णय नंतर घेणार आहोत. इथे आगरी दर्पण माननीय दिवाणी माननीय.
सरकारला आतापर्यंत जे काय निर्णय घ्यायला भाग पडले ते आपल्या संघटनेच्यामुळं भाग पडले. नंतर मंत्रिमंडळ उपसमिती जी आहे ती पहिल्यांदा आपण मागणी केली, महाज्योतीची मागणी आपण केली. हॉस्टेल जे आहे गेल्या 35 वर्षात हॉस्टेल तुम्ही ऐकलं का कधी ओबीसीचं हॉस्टेल झालेलं? ती हॉस्टेलची मागणी आपण केली. बारा बोलण्याचं महामंडळ आपण करायला लावलेलं आहे. ही सगळ्या ते हे काय जे हे ओबीसीच्या ज्या काय आता गेल्या 5-6 वर्षात जे काय मागण्या तुम्हाला बघतात ते सगळं आपण सगळ्यांनी मिळून संघटितपणे आपण या महाराष्ट्रामध्ये हा विषय लावून धरल्यामुळं हा विषय झालेला आहे. आपण जर शांत बसलो तर या महाराष्ट्राला ओबीसीचं काय खरं नाही आहे. काय आपल्याला माहीत असेल की भुजबळ साहेबांना म्हणजे जरांगे पाटील अक्षरशः इतक्या शिव्या घालत होता, पण भुजबळ साहेबांच्या बाजूने त्यांच्या पक्षातला एकही आमदार, एकही नेता त्यांच्या बाजूने उभा राहिला नाही. पण ज्यावेळी जरांगे पाटील म्हणले की त्यांचं ते फार्म हाऊस आहे नाशिक, ते फुकून टाका, ते फुकून टाका आणि मफलर ही ऍक्शन केली त्यांनी. त्यावेळी आम्ही सगळे स्टेडियम बसले, आम्ही सगळे भुजबळांच्याकडे गेलो आणि त्यांना सांगितलं आणि मीडिया बोलवली की भुजबळांच्या केसाला हात लावला तर तुमचं खैर नाही. तुम्हाला माहिती आहे लक्ष्मण गायकवाड पळत्या डुकराच्या मानगुडीत बुक्की मारण्याची आमची जमात आहे, म्हणजे आमच्या त्याला नाद करायचा नाही. टीपी मुंडे सगळ्यांनी कोणत्याही भाषा केली तुम्हाला माहिती आहे काय? तर ह्या सगळ्या भाषा करून मग ते महाराष्ट्रात लढावे चालू केले आणि तेव्हा कुठं मग काय, नाहीतर गावागावामध्ये आपल्या काय आपल्या लोकांची अशी अवस्था वाईट झाली असती की मान सुद्धा वर करायची आपली ताकद राहिली नसती, आपला आत्मसन्मान आपला गेला असता. म्हणून ह्या ओबीसीला गावागावामध्ये आत्मसन्मान देण्याचं काम जे काही कोणी केलं असेल ते आपल्या संघटनेने केलेलं आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी मिळून जे आहे काय आज आपल्याला काहीतरी निर्णय आपल्याला करावा लागणार आहे की याच्यावरती अरे असं कसं सरकार आपण बसवले त्यांना, मतं आपण त्यांना दिलेली आहे. 16 मंत्री आहेत, 16 मंत्री आता हे पेशंट आपण माहित नाही, ह्या मंत्रिमंडळामध्ये आपले 16 मंत्री आहेत. पण मी कधी बोलतो ना, सगळा गाव मामाचा एक नाही कामाचा, तसा एक एक पण कामाचा नाही आहे. मंत्रिमंडळ जरी आपलं असेल तरी सुद्धा GR जो आहे ओबीसीचा आरक्षणाचा धिंडवडा काढणारा GR निघू शकतो ना आपल्या ह्याच्यामध्ये, कुणी बोलायला तयार नाही आहे. आणि म्हणून आपल्याला रस्त्यावरती लढाई जी आहे आपण न्यायालयाला लढतोच आहे. आपण मंगेश ससाणे आले असेल तर काल सुप्रीम कोर्टात काय झालं ते त्यांनी तुम्हाला सांगितलं असतं, पण कदाचित पुढच्या याच्या आपल्या ऑनलाईन बैठकीमध्ये सांगतील ते. पण न्यायालयीन लढा जो आहे तो न्यायालयीन लढा सुद्धा आपल्याला लढावा लागणारच आहे आणि रस्त्यावरची लढाई जी आहे ती पण आपल्याला लढावी लागणार आहे. आता ह्या परिस्थितीमध्ये आपल्याला नक्की काय केलं पाहिजे, तुमच्या सूचना महत्वाच्या आहे. खाली ग्राउंड लेवलला आपण काय आंदोलन घेऊ शकतो, मी पिसे सरांना विनंती करेल की आपण नागपूरचे आहात, नागपूरचं अधिवेशन जे आहे त्याबाबत आपले विचार आपण हे करावे की त्याबाबतीत आपल्याला काय करता येईल का किंवा आणखीन काय केलं गेलं पाहिजे, हे विचार जर आपण जर केलं तर मात्र आपल्याला फार मोलाचं हे एक तर जिल्हा परिषद आपली निवडणूक आहे, दुपारच्या सत्रात आपण जिल्हा परिषद निवडणूक कशी फेस करणार आहे, ओबीसी कार्यकर्त्यांना आपण काय संदेश देणार आहे, हे आपल्या बैठकीत निर्णय होणार आहे. म्हणून आजची बैठक फार महत्त्वाची आहे. प्रत्येकानं सूचना करताना अगदी थोडक्यात आणि व्यवस्थितपणे सूचना कराव्यात, जेणेकरून आपल्याला त्या बाबतीत आपल्याला ठराव पारित करायचे आणि ते ठराव पूर्ण ओबीसी समाजाला आपल्याला पाठवायचे. धन्यवाद.
2025ला ओबीसी बहुजन आघाडी एस्टॅब्लिश झालेली आहे, रजिस्टर झालेली आहे, SEC/UPP/OBC/14. त्यासाठी आपण अण्णांचं आणि बावकर साहेबांचं विशेषत्व टाळ्या वाजवून अभिनंदन केलं.
सगळ्या बहुजनांचे आमचे दैवत जे आहेत त्यांना अभिवादन करतो आणि या ठिकाणी उपस्थित आमचे सगळे नेते मंडळी, उपस्थित सर्व आपले कार्यकर्ते, आज या ठिकाणी विशेष म्हणजे जनहित लोकशाही पार्टीचे अध्यक्ष अशोक आल्हाट हे सुद्धा आज या ठिकाणी उपस्थित आहेत. मागच्या वेळी आपल्याला रजिस्ट्रेशन मिळालं नव्हतं, त्यावेळी त्यांनी आपल्याला मदत केली, त्यामुळे त्यांचा आपण सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करावं अशोक आल्हाट. त्याचप्रमाणे ठाण्यातील चळवळीचे नेते सुरेश पाटील यांचे चिरंजीव डॉक्टर तपन पाटील हे या ठिकाणी उपस्थित आहेत आपल्या बैठकीत, त्यांचे आपण सगळ्यांनी स्वागत करूया. आज सकाळपासून आपण अनेक मुद्द्यांच्यावरती आपण चर्चा केली, अतिशय चांगली चर्चा जी आहे ती आजच्या बैठकीत झाली आणि पुढची चळवळ कशी नेली पाहिजे, काय केलं पाहिजे यासाठी आम्हालाही एका निर्णयावर जे आहे ते आता तुम्हा सगळ्यांच्या बोलण्यातून आम्ही सुद्धा एका निर्णयावर आज जाऊ शकलो. कारण अतिशय महत्त्वाचं पर्व सुरू आहे ओबीसीचा. ओबीसीच्या आयुष्यातलं सगळ्यात खतरनाक पर्व जे आहे ते आता सुरू आहे. कारण इतकी वाईट परिस्थिती ओबीसीची यापूर्वी या इतिहासामध्ये झाली नव्हती, ती परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. त्या परिस्थितीमध्ये एकीकडे सत्ताधीश आणि एकीकडे सत्ताधीश असलेला समाज, एक प्रतापित समाज, या दोघांशी एकाच वेळी संघर्ष जी आहे ती करायची पाळी जी आहे ती आपल्यावरती आलेली आहे. या ठिकाणी ओबीसी जनमोर्चा महाराष्ट्रातील ओबीसी समाजाची एक प्रमुख संघटना जी आहे, या संघटनाच्या सर्व पदाधिकारी आणि नेत्यांची बैठक आज या ठिकाणी संपन्न झाली. आजच्या बैठकीमध्ये जो 2 सप्टेंबरचा जो GR जो महाराष्ट्र सरकारने दिलेला आहे त्याच्यामुळं ओबीसीच्या आरक्षण हे धोक्यात आलं ना गेलेलं आहे आणि म्हणून त्याचा एक तर निषेध आहे आजच्या बैठकीत केलेला आहे आणि सरकारला आम्ही अल्टिमेटम दिलेला आहे की तुम्ही 9 डिसेंबर, 9 डिसेंबर ना? 9 डिसेंबरच्या पर्यंत तुम्ही तो GR मागे घ्या. जर तुम्ही तो मागे नाही घेतला तर 10 डिसेंबरला अधिवेशनावरती, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अधिवेशनावरती ओबीसी बांधव महाराष्ट्रातून लाखोंच्या संख्येनं त्या ठिकाणी धडकणार आहे. आणि एक हल्लाबोल मोर्चा जो आहे, ओबीसीचा हल्लाबोल, सरकारवरती हल्लाबोल मोर्चा जो आहे तो त्या ठिकाणी घेण्याचं आजच्या बैठकीमध्ये नक्की झालेलं आहे. त्यासाठी पहिली बैठक 1 तारखेला नागपूरमध्ये होईल आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये दौरा जो आहे तो सगळे ओबीसी नेते म्हणून करतील. आणि हा मोर्चा जो आहे हा अगदी गेम चेंजिंग मोर्चा असणार आहे. त्यावेळी सरकारला हा निर्णय मागे घ्यावाच लागेल. जर नाही झाला तर येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत, या स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये या सरकारचे सगळे उभारा केलेले सगळे जे उमेदवार जे आहेत ते ओबीसी समाज जो आहे ते पाडण्याचा सुद्धा निर्णय जो आहे तो त्या ठिकाणी झालेला आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये ओबीसीच्या वतीनं आता ओबीसीचा नवीन पक्ष सुद्धा रजिस्टर झालेला आहे. ओबीसी बहुजन आघाडी नावाचं रजिस्ट्रेशन दिलेलं आहे. त्या माध्यमातून या महाराष्ट्रातील सगळ्या जागावरती म्हणजे ओपन जागेवर सुद्धा या ठिकाणी ओबीसीचे कार्यकर्ते त्या ठिकाणी निवडणुका लढवणार आहेत. आता आम्ही तिकीट काढायची फॅक्टरीज आम्ही काढलेली आहे. त्यामुळं ओबीसीच्या ज्याला ज्याला तिकीट पाहिजे त्याला त्याला तिकीट देण्याचा कार्यक्रम करू.
महाराष्ट्र में कितने
आणि ही निवडणूक भले पडतील आमच्या, आम्ही मुख्यमंत्री पडतील, त्याचे डिपॉझिट जप्त होईल तरी सुद्धा काय हरकत नाही. निवडणूक कुठल्याही परिस्थितीत ही निवडणूक जी आहे ओबीसी लढल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
सर, आने वाले इलेक्शन में
प्रकाश आंबेडकर मैदानात उतरलेत या GRच्या विरोधात, काय सांगाल? प्रकाश आंबेडकर सुद्धा मैदानात उतरलेत या GRच्या विरोधात, त्या संदर्भात काय सांगाल?
बघा, GRच्या विरोधात जे जे कोणी मैदानात उतरले त्या सगळ्यांना आम्ही स्वागत करतो. कारण शेवटी हा GR जो आहे हा GR दलित समाजावर सुद्धा इफेक्ट करणार आहे भविष्यामध्ये. त्यामुळे या GRच्या विरोधात ओबीसी नाही तर दलित बांधवांनी सुद्धा त्या ठिकाणी मैदानात उतरणं अतिशय आवश्यक आहे. कारण म्हातारे मेल्याचं दुःख नाही पण काळ सुखावणार आहे. आणि म्हणून हा GR जो आहे हा GR कुठल्याही पण रद्द होणे या सगळ्याच मागासवर्गीयांसाठी त्या हिताचा आहे.
आने वाले इलेक्शन में सर, आपके कितने कैंडिडेट महाराष्ट्र में खड़े हो रहे हैं?
देखिए, टोटल 56,000 सीट्स है जिला परिषद में. टोटल सगळे ग्रामपंचायत सगळे धरून टोटल 56,000 जागा आहेत. आणि ये 56,000 सीट जो है, सभी सीटों पे ओबीसी जो है, ओबीसी का कार्यकर्ता जो है वो चुनाव लड़ेंगे, जीतेंगे भी, लड़ेंगे भी, अगर हारेंगे तो भी वापस जीतेंगे.
सरकार
सर, किती सर, कुठल्या पक्षाबरोबर आपण युती करणार आहात का किंवा कुठल्या आघाडी बरोबर जाणार आहात?
आज आज या ठिकाणी कुठलीही आघाडी बिघाडी आम्ही काही केलेली नाही. आम्ही आता जो ओबीसीचा आहे तो आमचा आहे.
सर, मेरा
फक्त ओबीसीचे उमेदवार उभा राहतील आणि ओबीसीच्या उमेदवारांना ओबीसी मतदार जे आहे ते मतदान करतील. बोगस ओबीसी जे आहे ते कुणबी दाखले घेऊन बोगसचे उभा राहतील, त्या सगळ्यांना पाडायचा कार्यक्रम आम्ही करू आणि ओपन जागेवर सुद्धा ओबीसी त्या ठिकाणी ओबीसी कार्यकर्ते निवडणूक लढणार.
सर, सरकार ने जो मनोज जारंगे को लॉलीपॉप दी है जीआर के द्वारा, वो जीआर को रद्द करने के लिए आपकी सरकार क्या करने वाली है, आपकी पार्टी क्या करने वाली है?
ये जीआर रद्द करने के लिए ही हमने ये सरकार के विरुद्ध लड़ने के लिए ये पार्टी तैयार किया है. ओबीसी का जो कार्यकर्ता है उसे कौन टिकट देता नहीं है, तो इसलिए अभी उसको किसी के दरवाजे में जाने की जरूरत नहीं है. हम जो भी जो लड़ाई लड़ना चाहता है ये लोकशाही की, उसको टिकट जो है हम देने वाले हैं. और ये चुनाव में ये सब महाराष्ट्र में ये पूरा पूरा ये जो है पूरा माहौल चेंज होने वाला है. जो ओबीसी के हित की बात करेगा वही इस राज्य में राज्य करेगा.
और ओबीसी का डीएनए अब ओबीसी ही होगा.
सर, मेरा आखिरी सवाल आपसे ये है कि आपके कैंडिडेट अगर जीत के आते हैं तो आप लोग जनता के लिए क्या क्या करने वाले, वो फैसिलिटी बताइए.
क्या सवाल क्या है? जाहीरनामा जो है वो अभी तक तैयार हुआ नहीं है. हमारे स्पेशल एक बैठक बुलाई जाएगी और उसमें हमारा जाहीरनामा जो है वो हमारा डिक्लेयर किया जाएगा.
धन्यवाद.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
करेगा.
जो ओबीसी की बात.